Hello guys, good morning and welcome back to one more new vlog. तर पिल्लू आता रेडी होऊन निघाला स्कूलला जाण्यासाठी. 2 मिनटामध्ये त्याची स्कूल बस येईल. तर मी खाली आले आता, म्हटलं त्याला सोडा. हाय शोना, हाय कर, हाय. ओके, सो आजकाल तो नाही रडत आहे, फ्रेश होऊन जाते. आणि आज आहे एकवत, सो तुम्हा सर्वांना एकवतीच्या खूप खूप शुभेच्छा. आली का? अरे रोज आम्हाला लेट होतो, ते लवकर येतात आणि आज माझं नेमकं लवकर आवरलं होतं आणि बस लेट आली आणि 10 मिनिट लेट आली. आता मला ऑफिसला जायला पण लेट होऊन जाईल. ओके, सो तुम्हाला सर्वांना एकवतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज हा बहिणीनं भावासाठी ठेवलेला उपवास असतो, सो मी पण उपवास ठेवला आहे. चलो बाय, मी निघते ऑफिससाठी.
चला तर मग त्याआधी थोडंसं माझं किचनमधलं मॉर्निंग रुटीन बघूयात. तर आज मी बनवलं होतं चपाती आणि मटकीची भाजी, मोड आलेल्या मटकीची भाजी जी मला खूप जास्त आवडते. सो आठवड्यातून एकदा तरी ती आमच्या घरी बनतेच. पिल्लूला आज टिफिनमध्ये होतं पनीर पराठा रोल. सो मी त्याच्यासाठी छान पनीर पराठा बनवला होता. पीठ घेतलं, थोडंसं ओवा टाकला, हळदी मिरची पावडर टाकली आणि कोथिंबीर टाकली. छान पनीर त्याच्यामध्ये किसून घेतलं. खूप मस्त आणि सॉफ्ट आणि लुसलुशीत असे ही पराठे तयार होतात. सो त्याचा मी रोल करून पिल्लूला टिफिनला दिलं. चला, पिल्लूचं टेन्शन मिटलं. आज माझा उपवास होता, सो आहोंसाठी टिफिन दिला. आहोंची तशी मॉर्निंग शिफ्टच आहे आता. आज मात्र आजीसाठी मी भाकरी नाही बनवली, तर तिच्यासाठी चपाती थोडीशी जाडसर करून ठेवली. आणि आता वेळ झाली आहे पिल्लूला उठवायची आणि त्याला स्कूलसाठी रेडी करायची. आजकाल तो खूप फ्रेश उठतोय, त्याच्यामुळे मला जास्त टेन्शन नाही वाटत आहे. आणि त्याला मी सकाळी आंघोळ नाही घालते, दुपारी आल्यानंतर आजी त्याला घालते, कारण वातावरण खूप थंड आहे. त्याला म्हणजे सर्दी आहेच, त्याच्यात थोडंसं नाकातनं पाणी वगैरे येत आहे, तर त्याच्यामुळे मी आंघोळ नाहीच घालते. उठल्यानंतर ब्रश करून त्याला डायरेक्ट त्याचे ड्रेस वगैरे चेंज करते आणि मग मी त्याला पाठवून देते तशीच.
गुड मॉर्निंग केलं. <laughs> Good morning guys. So आता मी पिल्लूला रेडी करते स्कूलला जाण्यासाठी आणि पिल्लू आज स्कूलला जाणार आहे. आणि पिल्लूनं बघा किती छान ड्रेस घातलाय. वा शोना, खूप छान दिसतोय.
त्याला नाही दिला मी.
मला पण दे ना. हॅलो, सो आता ऑफिसमधनं मी आली आहे घरी आणि आम्ही परत जातो आता थोडंसं सामान आणण्यासाठी. उद्या पूजा आहे तर त्याचं पण थोडं सामान आणणार आहे. पाणी संपलं आहे, पाणी पण आणायचं आहे. आणि हा बघा पिल्लू, त्याला किती नको नको म्हणलं तरी पण हा निघाला आमच्यासोबत. तू कशाला येतो आमच्यासोबत? काय काम आहे तुझं?
मग तुम्ही पडता खाली.
हां, आम्ही पडताव का खाली म्हणून तू आम्हाला धरायला आला का?
मेहंदी काढली आहे कारण की नागपंचमीच्या दिवशी लहानपणापासनं, म्हणजे मला आठवतं तेव्हापासनं की नागपंचमी म्हणलं की आम्ही छान मेहंदीचे कोन आणायचो, नेल पॉलिश आणि बांगड्या या तीन गोष्टी आम्ही खूप आवडीनं आणायचो. सो ती एक सवय आहे मला. तर मग उद्या नागपंचमी आहे, तर आज मी छान अशी मेहंदी काढून घेतली आहे. चलो, बाकी सर्व आवरलं माझं, किचन वगैरे मी छान आवरून घेतलं आणि आता मी झोपणार आहे कारण की उद्या मला लवकर उठायचं आहे. Bye bye, thank you.